नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत जे अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानासंदर्भात जे त्यांना समजत नाही की नेमकं आपण काय करावं. तर मित्रांनो, आजच्या म्हणजे ब याच प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, बरेचसे लोक म्हणतायत की आम्हाला दोन हेक्टरचं अनुदान आलं, एका तीन हेक्टर सांगितलेलं होतं, मग एका हेक्टरचं अनुदान का आलं नाही? तर मित्रांनो, त्याच्या संदर्भात असं सांगेन की जी दोन हेक्टरची मर्यादा होती ही एन डी आर एफच्या निकषानुसार म्हणजे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये साडेआठ हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार होते. मित्रांनो, जी वरची एक हेक्टरची जी मदत आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार होती. म्हणजे असे ते दोन हेक्टर आणि हे एक हेक्टर असे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये राज्य सरकारच्या म्हणजे शेतकऱ्यांना साडेआठ हजार रुपयाच्या हिशोबानं पंचवीस हजार पाचशे रुपये अतिवृष्टीची मदत देणार होतं. तर मित्रांनो, याच्यातील जे एन डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना पूर्ण शेतकऱ्यांना पडले आणि जे वरचे एक हेक्टरचे जे पैसे आहेत हे काही जिल्ह्यातील पडलेले आहेत तर काही जिल्ह्यातील त्याचे अद्यापपर्यंत जी आर काढलेले नाही आहेत. मित्रांनो, हे जे एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरची जी अट आहे म्हणजे किंवा एन डी आर आर एफच्या निकषानुसार जे जे दोन हेक्टरचे पैसे दिले गेलेले हे म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून दिले जात असतात आणि हे जे एक हेक्टरची अतिरिक्त मदत आहे ही राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जात असल्यामुळं याचा सेपरेट जी आर निघतो. आता ते काही जिल्ह्याचे निघालेले आहेत तर काही जिल्ह्याचे निघालेले नाही आहेत. त्याच्यामुळं काही शेतकऱ्यांचे जर काही एका हेक्टरचे पैसे बाकी असतील तर त्यांचा जी आर आल्याच्यानंतर हे पैसे नक्कीच पडणार आहेत. मित्रांनो, याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे की आता सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांचे समजा डॉक्युमेंट त्यांच्याकडनं घेणं चालू आहे की बुवा म्हणजे काय जे ॲफिडेविट वगैरे असतील, संमतीपत्र असतील, त्याच्यानंतर काय जे लागणारे डॉक्युमेंट ते ते तर मित्रांनो, याच्यामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याला जर अतिवृष्टी आणि रब्बीचं अनुदान जर काय त्या शेतकऱ्याला आलेलं असेल पहिलं, तर त्यानं चुकूनही त्याचा तो म्हणजे अकाउंट नंबर किंवा त्या शेतकऱ्याचं नाव त्या सामायिक क्षेत्रामध्ये अनुदानासाठी टाकू नये किंवा जर टाकायचं असेल तर दुसऱ्या एखाद्या वारसदाराच्या नावावरती तुम्ही ते अनुदान घ्या. म्हणजे कसं ते एखाद्या वेळेस त्याचे अडचण निर्माण होऊ शकते, कारण जी याची अट आहे त्याच्यामध्ये तुमचा म्हणजे जो फॉर्म आहे तो अडकू शकतो. त्याच्यामुळं जे जर तुम्ही सामायिक क्षेत्राच्या अनुदानाची जर का वाट बघत असणार तर ज्या शेतकऱ्याच्या नावानं अनुदान आलेलं नाही आहे, मग ते रब्बीचं अनुदान असू द्या किंवा अतिवृष्टीचं अनुदान असू द्या, त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्याचं नाव टाकू नका, वेगळ्या लाभार्थ्याचं नाव टाका, जेणेकरून अनुदान मिळण्याला सोयीस्कर होईल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की काही शेतकरी म्हणतात की बुवा के वाय सी कोणत्या शेतकऱ्यांनी करायची? तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचे फार्मर I D निघालेले नाही आहेत त्या शेतकऱ्यांचं नाव के वाय सी यादीत येत येईल आणि जर का के वाय सी यादीत जर का तुमचं नाव नसेल तर तुम तुम्हाला म्हणजे तुमचा फार्मर I D उपलब्ध झालेला आहे असं समजा, किंवा तुमचा फार्मर I D तयार झालेला आहे आणि तुम्हाला फार्मर I डीच्या माध्यमातून तुमचं अनुदान पडेल. जे दोनशे ब्या बावन्न तालुके पूर्णतः बाधित आणि एकतीस तालुके अंशतः बाधित. आता अंशतः बाधितमधले जे जे मंडळ पात्र आहेत त्या त्याच मंडळांना ते पैसे मिळणार आहेत आणि पूर्णतः बाधितमधल्या पूर्ण तालुके आणि पूर्ण मंडळांना हे पैसे वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, तर ही होती छोटीशी अपडेट. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह. तुम्हाला जर का कोणत्या प्रश्नाचे उत्तर हवी असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करा. चला भेटू अशा नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.